नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण वन फूड मिलला वेगळे वेगळे पर्याय बघतोय. आपण राईस बघितले, सार बघितले. आज मी तुम्हाला जे दाखवणार आहे त्याचं नाव आहे मिक्स व्हेज ठेपले. ठेपले म्हणजे पराठ्यापेक्षा आपण पातळ लाटतो. प्रवासाला ते न्यायला चालतात, तुम्हाला टिफिन द्यायचा असेल तर टिफिनला चालतात, लहान मुलांना टिफिनला चालतात. आणि यात मुख्यत्वे ज्या भाज्या वापरलेल्या आहेत त्या सहसा जी लहान मुलं खात नाहीत अशा भाज्या वापरलेल्या आहेत. लहान मुलं मेथी खायला कंटाळा करतात, लहान मुलं गाजर खायला कंटाळा करतात, लहान मुलं दुधी खायला कंटाळा करतात. तर अशा भाज्यांचा ठेपला आपण बनवणार आहे आणि हे पीठ चार ते पाच दिवस राहू शकतं. आपण त्या एका ट्रिकने बनवतोय की जेणेकरून हे पीठ जास्तीत जास्त दिवस राहील. माझ्या ज्या नोकरदार मैत्रिणी आहेत, ज्या वर्किंग वुमन आहेत, ज्यांना या सगळ्या टिफिनच्या तयारी करून ठेवाव्या लागतात, तर त्यांनी सुद्धा जर हे पीठ मळून ठेवलं तर नक्की त्यांची सोय होऊ शकते. तर आपण आज छान खुसखुशीत खमंग आणि तुमच्या मुलांना न आवडणारे आपण हा ठेपला आवडेल त्यांना नक्की, तर अशा भाज्या घालून ठेपला बनवणार आहोत. तर चला बघूया का रेसिपी. तर बघायच्या आधी फक्त एक सांगायचं आहे, आपला हा चॅनल तुम्हाला आवडत असेल, जर तुम्हाला माझ्या या रेसिपीजची मदत होत असेल, माझ्या नोकरदार गृहिणींना, माझ्या मैत्रिणींना ह्या रेसिपीज काही ना काही कामात येत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या या रेसिपीज सगळ्यांपर्यंत पोचवा. तर चला आपण आज बघूया मिक्स व्हेज ठेपला. चला तर मग
सगळ्या भाज्या घालून ठेपले बघतोय मी. मेथीचे घेतलाय पाला स्वच्छ धुवून, त्याच्यानंतर गाजर किसून घेतलं आहे, दुधी किसून घेतला आहे, आपला मिसळवाण्याचा डबा, तिखट हळद वगैरे त्याचा. आणि आता आपण बघायचं आहे कसं करायचं तर याच्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या हव्या असतील तर त्या तुम्ही ॲड करू शकता अगदीच. पहिल्यांदा तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपण थोडी मोहरी घालतोय, किंचित मोहरी घाला. त्याच्यानंतर हिंग घालतोय. तुम्ही बघितलं असेल तर मेथी असो किंवा दुधी असो, दुधीला तर किंचित पाणी सुटू शकतं, म्हणून जर आपण ही भाजी करून परतून घेतली तर त्यातला पाण्याचा अंश निघून जातो आणि असं हे जे पीठ असतं हे जास्त टिकतं. तर म्हणून आपण डायरेक्ट न घालता थोडंसं ते परतून घेऊन घालतोय. ह्याच्यामध्ये मी तीळ घातलेले आहे, तिळीने खूप छान चव येते. आणि ओवा घातलेला आहे, ओवा थोडासा हातावर आपण भरडून घ्यायचा म्हणजे त्याचा वास लागतो. आणि हळद घातले. आता हा दुधीचा किस, याच्यातलं मी पाणी वगैरे काही काढलेलं नाही आहे, दुधी साल काढून नॉर्मल किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे निथळवून आणि चिरून घेतलेली आहे ती. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे गाजर होतं, याच्यामध्ये तुम्ही ॲड तुम्हाला करायचं तर सिमला मिरची करू शकता, बटाटा उकडलेला करू शकता.
त्याच्यानंतर कोथिंबीर चिरलेली घेतलेली आहे. मुलं बा फारशी कोथिंबीर खात नाही, या प्रकाराने ते या वेगळ्या वेगळ्या भाज्या खाऊ शकतात. तुमच्याकडे लाल भोपळा असेल तर तुम्ही लाल भोपळ्याचा किससुद्धा करून घेऊ शकता. आणि ह्या सगळ्या भाज्या छान परतवायच्या आहेत आपल्याला. तेल अतिशय कमी वापरलेलं आहे, पण या भाज्यांमधला पाण्याचा अंश गेल्यामुळे ते पीठ पुढचे एक तीन चार दिवससुद्धा छान राहू शकतं. मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिन्नस करून सारणासारखं करून घ्यायचे हे. आणि तुम्ही बघत असाल तर ठेचा घातला आहे. हा ठेचा आहे, याच्यामध्ये लसूण, त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं असं होतं. लाल तिखट घातलं आहे, ठेचा घातला तरी मिरच्या खूप अशा तिखट नाही आहे, तर हिरवी मिरची आणि लाल तिखट अशी दोन्ही चव येते. गरम मसाला घातला आहे थोडा. त्या गरम मसाल्यामध्येच धनाजिराची पावडर असते, तर त्याच्यामुळे ती पण एक फ्लेवर त्याला छान येतो आणि सगळ्यात छान याला ओव्याचा स्वाद येतो, खूप सुंदर असा. आणि ही सारणाची भाजी करून घेतली आहे, ती थोडीशी गार होऊन द्यायची, एक कोमट अशी. आता तुम्ही बघत असाल ती ड्राय झालेली आहे भाजी, त्याच्यामुळे ह्याचं जे शेल्फ लाईफ आहे ते वाढतं. जर तुम्ही ओलं केलं तर ते पीठ म्हणजे तेवत जातं, पीठ सैल होत जाते कणिक. तर तुम्ही ह्या पद्धतीनं करून बघा. आता याच्यामध्ये आपण घेतलेली आहे कणिक, एक साधारण ही दीड वाटी माझी कणिक आहे आणि त्याला मी एक अर्धा वाटी डाळीचं पीठ घातलेलं आहे. डाळीच्या पिठामुळे खुसखुशीत होते जे आपलं ठेपला आहे तो. त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे मी किंचित. याच्यातसुद्धा थोडंसं हळद घालायची, म्हणजे त्याचा रंग खूप छान येतो ठेपल्याचा, एकदम असे पांढरे पांढरे दिसत नाहीत, त्याला ती एक छान पिवळसर धार येते. किंचित तेल डायरेक्टच घालायचं, त्याच्यामध्ये काही मोहन वगैरे स्वरूपात घालायचं नाही आहे. जर कोणी डाएट कॉन्शियस असेल तर तुम्ही तेल स्किप करू शकता. आणि आता ही जी भाजी केलेली आहे तर ही भाजी आपण त्याच्यामध्ये घालतोय, तुम्ही जर बघितलं असेल तर. आणि अशा प्रकारे ही भाजी आपण त्याच्यामध्ये घालायची आणि घट्ट आधी तर सगळं मळून घ्यायचं पीठ, सहसा पाणी वापरायचं नाही आणि मग लागलं तर तुम्ही त्याला पाणी वापरायचं. आणि पाणी लागलं तर ते अतिशय थोडं लागतं, एक पाव कपाच्यापेक्षा सुद्धा कमी पाणी लागतं, कारण हे मॉइश्चर त्याला असतं थोडं तरी. आणि या प्रकाराने जसं आपण पोळ्यांना कणिक भिजवतो तर तशी भिजवून घ्यायचे. आणि एकीकडे तुम्ही बघत असाल तर मी तवा तापत ठेवलेला आहे आणि आता मी लाटून पण दाखवते, शेकून दाखवते. तुपावर शेकते मी, तेल वापरत नाही तर शेकताना सुद्धा. तर त्याच्यामुळे थोडंसं पातळ करून घेतलं तूप मी, की ते छान लावता येईल आणि पसरेल. आणि हा ठेपला लाटताना पातळ लाटायचा, पराठा इतका म्हणजे जाड लाटायचा नाही. आणि तुम्ही हे प्रवासात घेऊन जाऊ शकता, याच्याबरोबर तुम्ही चटणी घेऊन जाऊ शकता, टिफिनला देऊ शकता. मुलांना बऱ्याच काळासाठी शाळेत थांबावं लागतं, त्यांचं स्पोर्ट्स असतं किंवा त्यांना एक्स्ट्रा टिफिन्स आपल्याला द्यावे लागतात. तर अशा वेळेलासुद्धा तुम्ही हे ठेपले जर मुलांना करून दिले तर ते अतिशय आवडीने खातात. जर मुलांसाठी ठेपले बनवत असाल तर मात्र याच्यावर चीज वगैरे तुम्ही घालू शकता. मी आत्ता जो दाखवला आहे तो नॉर्मल दाखवलेला आहे.
असेच वेगळे वेगळे ठेपले आपण वन फूड मिलला पर्याय म्हणून बघणार आहोत. आणि हा ठेपला लाटून झाला आहे का त्याची परत तेल वगैरे लावून घडी करायची गरज नाही, डायरेक्ट लाटायचा तो. आणि अजून एक ठेपला मी लाटून दाखवते आणि शेकून पण दाखवते. ह्या मेथीचं म सहसा लहान मुलं मेथी खात नाहीत आणि ती मेथी पोटात तर आपल्या आयांना त्यांना द्यायचीच असते. तर या प्रकारे केलं तर त्यांना समजत नाही, कारण मेथीचा कडवटपणा वगैरे परा पराठ्याला येत नाही. दुधी, मेथी, लाल भोपळा या ज्या भाज्या आहेत या मुलांच्या पोटात जाव्या म्हणून हे ठेपल्यांच्या रूपाने आपण त्यांना देऊ शकतो. तुम्ही बघत असाल तर तवा आणि मीडियम गॅसवर ठेवा, एकदम मोठा गॅस करून ठेपले शेकू नका. त्याच्यामुळे काय होतं की ते खमंगपणा त्याला येत नाही ठेपल्यांना. आणि आता तुम्ही बघत असाल तर तो ठेपला मी अतिशय मंद ह्याच्यावर ठेवला आहे. गॅस मी ऑलमोस्ट बारीक आणि मीडियमच्या मध्ये ठेवलेला आहे, फार जोरात गॅस नाही आहे. आणि आता मी हा पहिल्यांदा तुम्ही कुठलंही तूप त्याला लावू नका, पहिल्यांदा उलटवा, म्हणजे त्याची खालची बाजू जी असते ती शेकली गेलेली असते. आणि आता त्याच्यावर आपण तूप सोडूया. तूप मी पातळ करून घेतलेलं होतं, तर त्याच्यामुळे ते अगदी थोडं लागतं की शेकण्यापुरतं, फार असं काही भरपूर तूप वगैरे असं नाही, पण थोडंसं एक दोन्हीकडनं अर्धा अर्धा चमचा जरी तुम्ही घातलात आणि ते पसरवलं तर तरीसुद्धा ते छान शेकला जाईल तो. आणि अतिशय खुसखुशीत होतो, छान लागतो, टेस्ट अतिशय सुंदर येते. तुम्ही याला दह्याबरोबर देऊ शकता, तुमच्याकडे कुठल्या चटण्या असतील तर देऊ शकता. आमच्याकडे ठेच्याबरोबर खातात आवडीने, तर तुम्ही कुठल्याही प्रकारे हा देऊ शकता. मुलांना रोल करून जरी तुम्ही दिलं, आतमध्ये तुम्ही त्याच्या आता शेकताना एखादी चीज स्लाईस किंवा लाटताना सुद्धा जर एखादी चीज स्लाईस घातली तर मुलं ते अजून आवडीने खाऊ शकतात. आपला उद्देश हाच असतो की जेणेकरून ह्या सगळ्या भाज्या त्यांच्या पोटात जाव्यात. आणि तुम्ही बघत असाल तर दोन्ही साईडने हा छान शेकला गेलेला आहे. आणि अशा प्रकारे मी वेगळे वेगळे पराठे किंवा वेगळे वेगळे ठेपले दाखवणारच आहे. तर हा जो आत्ता आहे हा मिक्स व्हेज ठेपला दाखवला आणि ठेपला आहे म्हणून तो थोडासा पातळ लाटला गेलेला आहे. जर पराठा असेल तर थोडा जाड लाटायचा. आणि ह्या प्रकारे आपले हे जे ठेपले आहेत ते शेकून झालेत आणि मी अजून दोन तीन करून घेते आणि तुम्हाला ते आम्ही ज्या प पद्धतीने खातो तर त्या पद्धतीने मी वाढून पण दाखवते. आपल्या हा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडतात का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघत असाल तर हे बघा किती छान ठेपले झालेले आहेत. आणि याच्याबरोबर मी दही आणि ठेचा घेतलेला आहे खायला. तुम्ही वेगळ्या वेगळ्या चटण्या, लोणची वापरू शकता. तर नक्की करून बघा. धन्यवाद.